नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या 60 वर्षानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी निर्माण होतोय हा दुर्लभ संयोग. या तीन राशींचा बँक बॅलन्स वेगाने वाढणार आहे. चहूबाजूने मिळणार आहे पैसा. महाशिवरात्रीच्या दिवशी यावेळी जवळपास 60 वर्षानंतर धनिष्ठा नक्षत्र, परियोग, शकुनीकरण आणि मकर राशीमध्ये चंद्र विराजमान राहणार आहे. अशात ज्योतिषशास्त्राच्या मते हा दुर्लभ संयोग राशीचक्रातील तीन राशींसाठी लाभदायक ठरू शकतो. जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या दिवशी दुर्लभ संयोग कोणत्या राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकतो. हिंदू पंचांगानुसार यंदा महाशिवरात्रि 26 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह पार पडला होता. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी महाशिवरात्रीच्या दिवशी एक मोठा दुर्लभ संयोग निर्माण होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी यावेळी जवळपास 60 वर्षानंतर धनिष्ठा नक्षत्र, परियोग, शकुनीकरण आणि मकर राशीमध्ये चंद्र विराजमान राहणार आहे. अशात ज्योतिषशास्त्राच्या मते हा दुर्लभ संयोग राशीचक्रातील तीन राशींसाठी लाभदायक ठरू शकतो. जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या दिवशी दुर्लभ संयोग कोणत्या राशींच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकतो. तर पहिली रास आहे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी निर्माण होणारा दुर्लभ संयोग मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. या दिवशी मेष राशीच्या लोकांचा गोल्डन टाईम सुरू होईल. या दरम्यान या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. धनसंपत्तीचे आगमन होऊ शकते. तसेच या लोकांनी खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. याशिवाय या लोकांना मनाप्रमाणे नोकरीची संधी मिळू शकते. पद प्रतिष्ठा मिळू शकते. कामाच्या ठिकाणी या लोकांच्या कामाचे कौतुक केले जाईल. तर दुसरी रास आहे मिथुन राशी. महाशिवरात्रि मिथुन राशीच्या लोकांसाठी लकी ठरू शकते. या दिवसापासून या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम राहील. धनसंपत्ती संबंधित कामामध्ये यश मिळेल. नात्यात गोडवा दिसून येईल. या दरम्यान दाम्पत्य जीवन सुखी राहील. नोकरी करणाऱ्या लोकांना मानसन्मान मिळू शकते. व्यवसायात या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतो. कुटुंबात आई वडिलांचे सहकार्य लाभेल. आर्थिक संकटांमध्ये मुक्ती मिळू शकते. मानसिकदृष्ट्या हे लोक प्रसन्न राहतील. व तिसरी रास आहे सिंह राशी. महाशिवरात्रि सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद घेऊन येईल. या दरम्यान व्यवसायात गुंतवणूक करणाऱ्या लोकांना दुप्पट नफा मिळू शकतो. आरोग्य उत्तम राहील. दीर्घकाळापासून सुरू असलेले वादविवादापासून दिलासा मिळू शकतो. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. व्यवसायात आर्थिक प्रगती दिसून येईल. जमिनीशी संबंधित कार्यांमध्ये जबरदस्त यश मिळेल. तर मित्रांनो, अशी होती ही माहिती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.